प्रथमाध्याय मंगलाचरण कार्य सिद्धार्थ देवता स्तवनादर स्वामीचरित्र सुगुणाचे कथन केले. श्री गुरु कर्दळी अनंतुनी आले स्वामी रूपे प्रकटले भोरी प्रख्यात झाले. एक द्वितीय अध्याय. तरावया भक्तजनांना अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला. तृतीय अध्याय निश्चय. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी कल तेची वृत्त सकल चौथ्या माझे वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासे त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभारांसी. पाचव्या ती कथा. यशवंतराव सरदार त्यांसी दाविला चमत्कार त्याचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडले कोणी प्रकारे ते सतत सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त. आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला श्रींचा सुंदर मठ ते वर्णन समस्त नव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायंत ते एकदा पुनित श्रोते होती सत्यजी. 11वा आणि 12वा तैसाचे अध्याय 13वा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यामध्ये निरूपला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14 अध्याय पूर्ण 14वा अध्याय पूर्ण सातारा भाविकम. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत 15व्यांत वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी स्वतःचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्ध 18व्या वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि दादांचे वृत्त वर्णिले. एक नवे संत सारश्रूपे सत्यवे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण त्याची केले वर्णन 20व्यांत निर्धरे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यांत वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविरित्य निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदुनी त्यावतम ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणांती मोक्षपद मिळते. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासागर गौसो भक्तश्रेष्ठ लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जीही प्रसिद्धी सांगिला त्यांसी रक्षावे दाळा कृपाघन समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यांतील कुसुमे वेंचून सुंदर माळा करुण आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काल घालोनी चरणी ठेवला बाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिचित भविक भक्त 21 अध्याय गुडा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम्.